नमस्कार, Gauri's Recipe Kolhapur या चॅनेलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये मैद्यापासून कोकोनट केक बनवणार आहे. केक म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं, लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत. तर केक हा एकदम स्पंजी आणि बेकरी स्टाईल केक बनवला आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर इथे एका बाउलमध्ये मी 1 कप दूध घेतलं आहे. तर उरलेले 2 चमचे मी दूध बाजूला ठेवणार आहे, कारण मी नंतर वापरणार आहे. तर 1 कप दुधासाठी मी इथे अर्धा कप साखर घातली आहे. साखर मिक्सरमध्ये छान अशी बारीक तयार करून घेतली आहे. तर यामध्ये आता 1/4 आपल्याला इथे तेल घालायचं आहे. ते पण आता छान मिक्स करून घेऊया. तर पिठी साखर पटकन विरघळते. तर या ठिकाणी मी दुधावरची 2 चमचे साय घेतली आहे, ती पण छान अशी मिक्स करून घेऊया. मिश्रण इथं छान असं फेटून घेतलं आहे. तर त्यामध्ये आपण आता मैदा घालायचा आहे. तर मैदा शक्यतो चाळून घ्यावा. तर इथं 1.5 कप इतका मैदा घेतला आहे 1 कप दुधासाठी. आता 1 चमचा आपल्याला इथे बेकिंग पावडर घालायची आहे, अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि इथं 2 चमचे मी कस्टर्ड पावडर वापरले आहे. जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर वापरा, नाही वापरली तरीही चालेल. सर्व जिन्नस छान असं चाळून घेतलं आहे. तर हे दुधामध्ये छान मिक्स करून घेऊया. तर आता विस्करच्या साहाय्याने एक सारखा अशा गुठळ्या मोडून घेऊया. तर मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे, तर मी मगाशी उरलेलं दूध ठेवलं होतं 2 चमचे, तर या ठिकाणी मी हे दूध घालते आणि 1 चमचा यामध्ये व्हॅनिला एसेन्स घालायचा आहे. तर हे पण आता छान असं मिक्स करून घेऊया. तर मिश्रण असं बघू शकताय छान झालं आहे, अशा पद्धतीचं हवं. तर यामध्ये मी अर्धा कप ओलं खोबरं घेतलं आहे. तर इथं मी बारीक काप करून मिक्सरमध्ये वाटून घेतलं होतं. तर हे पण छान असं मिक्स करून घेतले आहे. 1-2 मिनटं बाजूला ठेवूया. आणि ज्या भांड्यामध्ये आपण केक बेक करणार आहोत त्या भांड्याला आपण थोडंसं तेल लावायचं आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर आपण त्यामध्ये मैदा किंवा गव्हाचं पीठ घातलं तरीही चालेल. अशा पद्धतीने मैदा मी छान डब्याला कोट करून घेतला आहे. तर इकडं गॅसवर कढई ठेवून गॅस 5 मिनिटं प्रीहीट करून घेतला आहे. तर आता मिश्रण आपण डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे.
आता वरून थोडीशी आपले ड्रायफ्रूट्स किंवा फ्रुटी फ्रुटी घालून शकतो आपण. तर इथं मी बदामाचे थोडे काप घालते आणि फ्रुटी फ्रुटी पण देखील घालते आहे. तर सर्व फ्रुटी फ्रुटी घालून घेतली आणि थोडंसं आपल्याला डब्याला टॅप करायचं आहे, म्हणजे एअर बबल्स निघून जातात. तर इथं कढई छान अशी 5 मिनिटे प्रीहीट करून घेतली होती. तर त्यामध्ये डबा ठेवायचा आहे आणि आपल्याला 35 ते 40 मिनिटे आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे. तर इथं 40 मिनिटानंतर केक बघू शकता इतका सुंदर फुलला आहे की तर चाकूच्या साहाय्याने पण देखील दाखवू शकतो, एकदम छान असा क्लीन पण आला आहे. एकदम छान असा एकदम स्पंजी असा केक तयार झाला आहे. किती छान फुगला आहे बघू शकताय तुम्ही. थंड झाल्यानंतर आपण आता केक काढून घेणार आहे. तर चाकूने छान अशा कडा मोकळा करून घेते आहे. तर बघू शकताय केक इतका स्पंजी आणि इतका सुंदर असा दिसत आहे की बघता क्षणी खावासा असं वाटत आहे. तर बघू शकताय तुम्ही किती मऊ आणि एकदम स्पंजी झाला आहे. खायला इतका टेस्टी लागतो, खूपच छान. बघू शकताय तुम्ही इथे एकदम बेकरी स्टाईल आपला कोकोनट केक बनवून तयार आहे. तुम्हाला खरंच रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब देखील करा. तोपर्यंत धन्यवाद.